अ, नमस्कार. काही तांत्रिक अडचण आली म्हणून मला फोन आले, एक मिनिटानंतर आवाज येत नव्हता म्हटले. अ, परत एकदा रिपीट करतो मी. आपल्या सर्वांचे मला आभार व्यक्त करायचे होते. काल मतदानाच्या माध्यमातनं आपण जे आशीर्वाद दिले, जो विश्वास दाखवला, त्याबद्दल आभार व्यक्त करायचे होते. आपल्या उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये अ, खूप चांगल्या पद्धतीने मतदान झालंय, टक्केवारी चांगली आहे. अ, एवढं ऊन असताना देखील आपण आवर्जून मतदानासाठी आला, त्याबद्दल सर्व मतदारांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये अ, सर्व महायुतीचे नेते, कार्यकर्ते अ, ज्यांनी प्रचंड मेहनत घेतली, सहकार्य केलं, अ, त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. आत्ताचा फेसबुक लाईव्ह जो केलाय अ, तो पिण्याच्या पाण्याच्या टंचाईच्या बाबतीत आहे. आपल्याला माहिती आहे की दुष्काळी परिस्थिती आहे आणि अनेक गावांमध्ये टंचाई आहे. मी आढावा घेतला अ, तर लक्षात आलं की साधारण सातशे साडेसातशे अधिग्रहण जिल्हा प्रशासनाने केलेले आहेत आपल्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यात आणि साधारण पंच्याहत्तर गावांमध्ये अ, एकशे साठ सत्तर टँकर अ, हे सध्या चालू आहेत. म्हणजे मला आपल्यापर्यंत एवढंच पोहोचवायचं आहे की कुठल्याही गावात तांड्यावरती अ, किंवा पाड्यावरती जर पिण्याच्या पाण्याची अडचण असेल अ, तर आपण प्रशासनाला अवगत करा, लेखी तक्रार देऊन पोच घ्या आणि मग प्रशासनाने तत्परतेने त्या बाबतीत काम करणं अपेक्षित आहे. या बाबतीत मी सक्त सूचना दिल्यात. माझा देखील पाठ पाठपुरावा राहील, अ, आमचा पाठपुरावा राहील. आणि आपल्याला एक विनंती आहे की जर कुठे काही अडचण असेल पिण्याच्या पाण्याची तर या फेसबुक लाईव्हच्या कमेंट्समध्ये आपण टाका किंवा मग मला अ, आपण टेक्स्ट मेसेज करा, कॉल करा. पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत आपल्याला थोडी खबरदारी जास्त घ्यावी लागेल, कारण पाऊस कधी पडेल हे सांगणं कठीण आहे. तोपर्यंत अ, पाण्यामुळे लोकांना त्रास होतोय किंवा जनावरांना त्रास होतोय असं व्हायला नको, म्हणून आपण योग्य ती काळजी घेऊया. अ, आपण देखील या बाबतीत थोडा पुढाकार घ्यावा. अ, सर्व नेते मंडळींना खास करून माझी विनंती आहे की आपल्या आपल्या भागात पाण्याची जर अडचण असेल अ, तर आपण योग्य ते अ, काय निवेदन देऊन पोच घ्यावी, तक्रार देऊन पोच घ्यावी आणि पाठपुरावा करावा. अडचण आली तर जरूर मला आपण सांगा. आपल्या अ, सर्वांना हेच मला सांगायचं होतं म्हणून हा फेसबुक लाईव्ह मी केलं होतं. आपण वेळ दिला त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो आणि मनापासून कालच्या मतदानाच्या बाबतीत आपण केलेल्या सहकार्याविषयी पुनश्च आभार व्यक्त करतो. आपल्याला खूप शुभेच्छा. धन्यवाद.